नमस्कार, मी alka Joshi. सर्व रसिक श्रोत्यांना सस्नेह नमस्कार आणि सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देखील. आजपासून आपण रामरक्षा या स्तोत्राचा, रामरक्षा या स्तोत्रातील प्रत्येक मंत्राचा मराठी भावानुवाद जाणून घेणार आहोत. आपण बऱ्याच वेळेला रामरक्षा स्तोत्र म्हणतो देखील, परंतु त्याचा अर्थ आपल्या लक्षात येत नाही किंवा आपल्याला अर्थ माहीत नसतो. म्हणून रामरक्षा या स्तोत्रातील प्रत्येक मंत्राचा भावार्थ काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेतल्यानंतर अजून सुद्धा रामरक्षा हे स्तोत्र प्रभावशाली आणि आपल्याला त्याचा अर्थासहित भावानुवाद आपल्या लक्षात येईल हा या ठिकाणी मानस चित्ती धरून आपल्यासमोर रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक मंत्राचा अर्थ आपण या मालिकेमधून जाणून घेणार आहोत. मी alka Joshi आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत या ठिकाणी करते. प्रभाते मणी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडोन येतो, जगी तोचितो मानवी धन्य होतो, जय जय रघुवीर समर्थ. मरावे परिकीर्ती रूपे उरावे असा समर्थ रामदास स्वामींनी एका श्लोकामध्ये म्हटलं आहे. म्हणून थोरपणा जयाच्या अंगी आहे तोच या जगात खऱ्या अर्थाने चिरंजीव राहतो, चिरंतन त्याच्या आठवणी राहतात, हे खरं. आपण रामरक्षा या स्तोत्रातील प्रत्येक स्तोत्राचा मंत्र जाणून घेण्यापूर्वी रामरक्षा या स्तोत्राची थोडीशी पार्श्वभूमी आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. बुध कौशिक ऋषी वाल्मिकी यांनी रामरक्षा स्तोत्र लिहिले. तथापि पौराणिक मान्यतेनुसार असे मानले जाते की भगवान शिव वाल्मिकी ऋषींच्या स्वप्नात प्रकट झाले आणि त्यांनी रामस्तोत्राचे पठण केले. वाल्मिकीजी पहाटे उठले आणि त्यांनी संपूर्ण रामरक्षा स्तोत्र लिहिले. देववाणी हा स्तोत्र संस्कृतमध्ये उपलब्ध आहे. शुभ परिणाम आणि मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामाचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र खूप प्रभावशाली मानले जाते. रामस्तोत्राचे यशस्वी पठण जातकाच्या जीवनातील विविध पैलूमध्ये यश आणि समृद्धी खेचून आणते. मात्र कामानुसार त्याच्या पद्धतीतही बदल दिसून येत आहेत. हे स्तोत्र अकरा वेळा पाठ करावे. श्रीरामरक्षा स्तोत्राचे अकरा वेळा पठण केल्यास त्याचा प्रभाव दिवसभर राहतो असेही सांगितले जाते.
रामस्तोत्राचा सतत पंचेचाळीस दिवस पाठ केल्यास त्याचा प्रभाव दुप्पट होतो. रामनवमीच्या नवरात्रीच्या काळामध्ये रामरक्षा मंत्राचा जप अवश्य करावा. तथापि प्रत्येकाने आपले आत्मा आणि शरीर शुद्ध करून त्याचे पठण सुरू करण्यापूर्वी, आसनस्थ होण्यापूर्वी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामाची स्तुती केली पाहिजे. या ठिकाणी आपण आता श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्राला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. विनियोगः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंद सीता शक्ती श्रीमान हनुमान किलकम श्री सीतारामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अर्थ, या रामरक्षा स्तोत्रात बुध कौशिक हे मंत्राचे ऋषी रचयिते आहेत. बुध कौशिक ऋषींनी या मंत्राची रचना केलेली आहे. सीता आणि रामचंद्र या देवता आहेत. अनुष्टुप श्लोक आहे. सीता शक्ती आहे. श्री हनुमानजी किलक आहेत. म्हणजे या रामरक्षा स्तोत्र मंत्राचे आधारस्तंभ पवनसुत हनुमान आहेत आणि श्री रामचंद्रांच्या श्री रामचंद्रजींच्या प्रसन्नतेसाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद जातकाला मिळण्यासाठी हा श्लोक किंवा हे मंत्र खूप प्रभावशाली मानले जाते. जय श्रीराम. या पुढील मंत्र आणि त्याचा भावानुवाद मराठीतून अर्थ आपण पुढील भागामध्ये पाहूयात. तोपर्यंत जय श्रीराम.